मद्यपी तरुणांनी शासकीय कार्यालयाच्या आवारात मद्यपान करून दारूच्या बाटल्या, बियरचे टीन ध्वजस्तंभ आणि स्वातंत्र्य सैनिकांचा स्मृतिस्तंभासमोर टाकल्याने खालापुरात संताप व्यक्त होते. खालापूर पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात रात्रीच्या वेळेस काही तरुणांनी मद्यपान करण्यासाठी अड्डा तयार केलाय. पंचायत समिती कार्यालयाच्या बाहेर सीसीटीव्ही नसल्याचा फायदा उचलत दररोज काही तरुण रात्रीच्या वेळेस स्मृतिस्तंभाच्या संरक्षक भिंतीवर बसून मद्यपान करतात. मद्यपान केल्यानंतर हे तरुण आरडाओरडा करत गोंधळ घालतात. तसेच अश्लील भाषेत एकमेकाला शिवीगाळ करत असल्याने लगतच्या लोकवस्तीतील नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. मंगळवारी रात्री देखील टोळक्याने मद्यपान करून दारूच्या बाटल्या ध्वजस्तंभ आणि स्मृतिस्तंभाच्या समोर फोडून टाकल्या होत्या. असे प्रकार वारंवार होत असल्याने या तरुणांवर कारवाई करावी, तसेच जागेचे पावित्र्य राखले जावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. कार्यालयाच्या बाहेरील बाजूस सीसीटीव्ही नसल्यामुळे असे प्रकार घडत आहेत. या ठिकाणी सुरक्षा रक्षक तसेच सीसीटीव्ही बसवण्यासाठी वरिष्ठांशी चर्चा करू, तसेच मद्यपींवर पोलीस कारवाईसाठी देखील पत्र देऊ, असे खालापूर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप कांबळे यांनी सांगितले.
आपण आता उभे आहोत खालापूर पंचायत समितीच्या आवारात. माझ्या पाठीमागं बघाल तर स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेले, स्वातंत्र्यासाठी आयुष्याचा त्याग केलेले त्यांच्या नावाचा एक स्तंभ आहे आणि ध्वजस्तंभ सुद्धा त्याच्या बाजूला आहे. अशा पवित्र ठिकाणी आजची नशाबाज तरुण तरुणाई काय करते हे आपण प्रत्यक्ष पहा. आपण पाहिलं तर इथे बिअरची फुटलेली बॉटल आहे. या इकडे आपण बघेल बघाल तर बिअरचा टीन पडलेला आहे. पुढे बघाल तर अजून पुढे बघाल तर आपण इथे ग्लास वगैरे आहेत. हे नशेच्या आहारी गेलेल्या तरुणाईला नशेच्या आहारी गेलेल्या तरुणाईला एवढं सुद्धा भान नसावं की आपण कोणत्या ठिकाणी मद्यपान करतोय. ज्या ठिकाणी देशासाठी अनेक जणांनी आपला देहाचा त्याग केला असा स्तंभ तिथे आहे, त्या ठिकाणी बसून मद्यपान करणं कितपत योग्य आहे? असे तरुणांवर कडक कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे.
Janoday करिता मनोज कलमकर, खालापूर.